गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी तीन बंगलोजचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारा महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र न सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक आणि दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सेको फिटिंग हे जगभर कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोडश लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोचा स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाटा प्रवेश कंपनीचा आकर्षक भक्कम दरवाजा खोटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद पर पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी नागरी रोड पंढरपूर ताजा घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पी व्ही एन म्हणजे पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर देशमुख हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत सातत्याने आक्रमक आंदोलन करताना दिसून आले आहेत शेतकऱ्यांच्या थकीत बिला प्रश्ने जुलै महिन्यात त्यांनी पंढरपूर तालुक्यातील सहकार शिरोमणी साखर कारखाना व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात आंदोलन करू असा इशारा दिल्याचंही दिसून आलं होतं मात्र याचवेळी भैया देशमुख हे स्वतः संचालक राहिलेल्या भीमा सहकारी साखर कारखान्याकडे थकलेली शेतकऱ्यांची ऊसबिले कामगारांचे अनेक महिन्यांचे पगार इतर देणे याबाबत मौन बाळगून असतात अशी टीका भैया देशमुख यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून होताना दिसून आली होती आता याबाबत विचार न केली असता पहा काय म्हणाले जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भैया देशमुख मोठा प्रभाव आहे खूप मोठा जनसंपर्क आहे त्याचबरोबर आजूबाजूच्या विधानसभा मतदारसंघात देखील तुमचा खूप मोठा जनसंपर्क आहे तालुक्याचं राजकारण सध्या अप्पर तहसील कार्यालयाच्या मंजुरीमुळे ढवळून निघाले आता त्यातील पेनूर तांबोळे आणि तुमचं स्वतःचं पाटकुल हे गाव आनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातून वगळले शासनाच्या चा एवढ्या निर्णयावर तुम्ही समाधानी आहात का तो याबाबतीत मला असं दुःख वाटतंय पाटकुल पेनूर तांबुळं बाजूला काढले त्यांनी आमची भीती आहे त्यांना परंतु ह्यावरती मी एवढा समाधानी नाही परवा तहसीलदारासुद्धा सुद्धा आमच्या तांदे इथल्या किंवा आमदार हे मध्यवर्ती ठिकाणी कुठल्या बेसवर तुम्ही नकाशा बनावट तयार करून पाठवलायच्या राजकारणामध्ये जो संघर्ष समिती आहे त्या संघर्ष समितीने आगामी विधानसभेला एकच उमेदवार राजन पाटलांच्या भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेशी तुम्ही आहात नाही घेतली भूमिका परंतु सध्या मी त्या बाबतीत बोलू शकत नाही जसं प्रकाशजी आंबेडकर साहेब उद्धव साहेबावर फिरले पुन्हा स्वतंत्र चूल मांडली त्यामुळे आता जरी संभाजीराजे छत्रपतीने आघाडीचं भूमिका जाहीर केलेली असली तरी माझा यांच्यावरती विश्वास नाही ज्या ना त्यावेळेस मी माझी भूमिका समितीने एकच उमेदवार देण्याचा निग्रह केला शपथ घेतली आहे तशी ज्या वेळेला अप्पर करण्यासाठी बैठक बोलवली होती त्यावेळेला विधानसभेला एकच उमेदवार देऊ म्हणले त्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का आता भूमिकेशी म्हणण्यापेक्षा मला सांगा अनगर अप्पर तहसील कार्यालय ही सर्वसामान्याची अडचणीच आहे आम्हाला नेते लोकाला सामाजिक कार्यकर्त्याला काय हो उद्या ज्याला अनगर मध्ये शेतकऱ्याला अन्याय तहसीलदार कडनं त्या अनगर त्यांच्या कार्यालयासमोर जाऊन बॉम्ब बॉम्ब आंदोलन करणारा कार्यकर्ता मी आणखी रात्रभर झोपून राहील तिथे आणखी एका प्रश्नाबद्दल तुम्ही बोलत नाही अशी एक टीका होती चर्चा होती की तुम्ही भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक राहिलेला आहात भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचे अनेक महिन्यांचे पगार दाखलेले त्याच्या वृत्तपत्रातून चर्चाही होत आहेत आंदोलन करतात त्यांनी भूमिका बजावली पण आता या भीमाच्या थकीत उसबिलाबाबत थकीत पगाराबाबत कर्मचाऱ्यांचे प्राप्त निवृत्त कर्मचाऱ्यांची दिनी थकलेली आहेत निरनिराळ्या बँकेचे मोजे काढलेली आहेत असं म्हटलं जात आहे नाही मान्य आहे तुम्ही सगळ्या पत्रकार बंधूंनी हा प्रश्न आहे अतिशय माझ्या अंतकरणातला प्रश्न काढलाय मी बोलण्यापेक्षा तुम्ही मला खूप आनंद वाटला की वस्तूचे अकरा वर्षे भीमा सहकारी साखर कारखाने म्हणजे डायरेक्ट होतो माझ्या शेतकऱ्याच्या आशीर्वादाने परंतु प्रत्यक्ष डोळ्यानं प्रत्येक आंदोलनातला अनुभव आंदो असा घेतलाय की मी भीमा कारखान्यावरती माझ्या घरी सोन्या जागा असताना शावरखाली खाली आंघोळ करतो मी देशमुख भरण्याचा माणूस पंचेचाळीस दिवस भीमा कारखान्याच्या गेटमध्ये मी शेतकऱ्यांची थकीत बिलं आणि कामगारांच्या थकीत पंचवीस महिन्याच्या पगारी द्या म्हणून मी बसलो होतो परंतु दुर्दैव दु दु असा आहे की ज्या टाकळीतले भीमा कारखान्यात नऊशे बावीस का वीस सभासद आहेत ते टाकळीला माझ्या भीमा कारखान्यावरच्या चालू असलेल्या आंदोलनाच्या घोषणा टाकळीत ऐकू जाते संडासला जायच्या जा जा अंतरावर भीमा कारखान्यात टाकळीचं अंतर आहे तिथले फक्त सात शेतकरी माझ्या आंदोलनात सहभागी झाले अरे पंधरा हजार शेतकऱ्या जाऊस भीमा कारखान्यात जातो आणि माणसं पंधरा आणि वीस माझ्याजवळ दररोजच्या आकडेवर आहे नाही दहशतीचं म्हणण्यापेक्षा मी शेतकऱ्यावर प्रेम करतोय आता राज्याची आणि सोलापूर जिल्ह्याची अवस्था अशी आहे तसेच तर आहे त्यातून माझ्यासारखा माणूस आक्रमकपणे काम करतो मी गाड्या अडवतो मंत्र्याच्या कुणाच्या बी परंतु ह्यातनं महत्त्वाचा विषय असा झाला की प्रत्येक शेतकऱ्यांनी पक्ष आणि नेते वाटून घेतलेत त्यामुळे काय झाले चेअरमनचे आमच्या संबंध आहेत मला काय बोलता येत नाही म्हणते गावात वाट्यावर बसल्यावर मला काही फुगलेलं बँड फोडायचं कुणी मग भैया देशमुख घोषणा देऊन मार लागला अक्षरशः तुम्हाला सांगतो मला दुःख वाटलं भीमा कारखान्याबाबतीत की पन्नास गावातनं पदरच्या पैशानं टमटम स्पीकर अलाउन्सी करून मी स्वतः मोर्चा आहे चलो टाकळी शिकंदर रस्त्या लोक आंदोलन टाकळी चौकात करत असताना चारशे ते साडेचारशे शेतकरी कडून उभा राहतात दोनशे पाचशे टन गेलेले पण आंदोलनात सहभागी होत नाही लांब न बघतात कोण पानपट्टीजवळ कोण हाटेजवळ मग ही भया देशमुख कोणासाठी आंदोलन करणार ज्या ज्यासाठी उसबिला त्यांचं चटलंय प्रपंच उद्वार त्याची आंदोलनात सहभागी इच्छा नाही माझ्यावर प्रेम शेतकऱ्यांचं जनतेचा हा आपल्यासाठी लढतोय कर्मचाऱ्यांनी नुकतेच पुणे सहकार्यालयात निवेदन दिले होते आमचे पगार थकित आहेत आम्हाला न्याय मिळावा आपण यासाठी काही शासन दरबारी थकीत उचलला तातडीने आधा केली जायची खरे तर रोज गेल्यावर पंधरा दिवसात दिलेली असतात शासनाने त्या कारखान्यात कामे दिलेली तरीही उदगीने आधी केली गेली नाही कामगार आक्रोश करते। ले ले कामगार अशा वेळेला तुम्ही काय आक्रमक भूमिका घेणार आहात आक्रमक भूमिका घेणार म्हणजे परवाच चंद्रभागा कारखान्याने चार पाच महिन्यापूर्वी जी थकीत रक्कम मोठी सत्तर ते ऐंशी टक्के बिल दिली नव्हती आणि विठ्ठल कारखान्याने वीस टक्के दिली नव्हती तर मी स्वतः ज्यांनी शेतकर शेतकरी संघाने निवेदन दिलं त्या भागातल्या शेतकऱ्यांचा उत्साह पाहिला मला सगळे शेतकरी भेटल्यानंतर तेथील आमचे मोहन जमदाडे आणि अवधुबर गायकवाड यांनी मिळून भूमिका मांडली की शेतकरी अडचणीत आहे बिलाची गरज आहे सध्या तर वारीच्या आधी मी रस्तारोक आंदोलन जाहीर केलं होतं ऐन वारीला एकादशीच्या आधी तीन दिवस फक्त एस पी साहेब आणि कलेक्टर साहेबांनी मला विनंती केल्यामुळं परंतु त्यांच्याकडनं लेखी आश्वासन घेतल्याशिवाय मी आंदोलन तूर्त स्थगित ठेवलं नाही पण त्याचंच आता गेल्या आठ दिवसाखाली चंद्रभागेने पूर्ण पैसे ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यावर आणि विठ्ठल कारखान्याने अभिजित पाटलांनी जमा केलेले आहेत हे जनित शेतकरी संघटनेचं आलेलं मोठे असे शे परवा शेतकऱ्यांनी मोहळमध्ये येऊन माझा सत्कार केला बाबतीत मला असं जाहीरपणे सांगायचं आहे की तुम्ही कामगार म्हणता भीमा कारखान्यावर ज्या टायमाला मी कामगारांच्या पगारी द्या त्यांचं काही थकीत फरक द्या मृत्यू झालेल्या कामगारांचे फरक द्या त्या कुटुंबाला त्या बाबतीत मी बसलेला असताना भीमा कारखान्यावर माझं आंदोलन चालू आणि त्यातलेच काही का कामगारांनी मोहोळमध्ये येऊन निवेदन देऊन मोहोळमध्ये वेगळं आंदोलन चालू केलं कसं कसं आंदोलन कसं करायचे आंदोलनामध्ये एकोपा पाहिजे एकजूट असेली पाहिजे कामगार असो शेतकरी असो तर त्या आंदोलनाला व्यवस्थित हे दसतं नाही तर लोक नाव ठेवतात ना, ना। शेतकरी, शेतकरी बरोबरच नाही शेतकऱ्याचं मोठ प्रेम आहे उपयोग नाही काय शेतकऱ्यांच्या नाही घडलेलं आहे असं समजतंय परंतु ज्या शेतकऱ्याला ह्या गोष्टीचा त्रास होतोय तो शेतकरी ज्याचं पोट दुखतंय तोच वावा मागायला तयार नाही आम त्यामुळे पगली वाट लागली शेतकऱ्यांची आणि ही शेतकरी जबाबदार यायला चेअरमन जबाबदार नाही लोकनेते जबाबदार नाहीत शेतकरी जोपर्यंत या सोलापूर जिल्ह्यातला महाराष्ट्रातला पेटून उठत नाही महाराष्ट्रातला म्हणण्यापेक्षा सोलापूर जिल्ह्यातला नाही उत्सुक नाही सगळं कळतंय अन्य होतं हे करतो मी मागा म्हणणं का शेतकऱ्यांनी पक्षी वाटून घेतलेत अण्णा जाय मी अण्णा गाठा जाय कोण म्हणते तात्या गाटा जाय कोण म्हणते भैया गाटा जाय कोण म्हणते आबा गाटा जाय कोण म्हणते चेअरमनच्या गाटाच आहे मी बरोबर आहे मी जाहीरपणे आत्ताच भूमिका मांडली की इतर कुठल्याही कारखान्यावर मी जाईल पण भीमा कारखान्यावर जोपर्यंत शेतकरी त्यांच्या कष्टाचे पैसे मिळवून देण्यासाठी जागृत होत नाही जागृत आहे पण काय प्रकार आहे कळत नाही जसे ज्या नेत्या त्यांना ही वाटतंय उपाशी मरू पण नेत्यावर तर प्रेम कमी करायचं नाही पण त्यासाठी मला टाकळे चौकातलाच अनुभव आला आहे की भीमा कारखान्यावर आंदोलन चालू असताना मगाच सांगितलं मी संडासला जायची अंतरावरची टाकळी आणि भीमा कारखाने अंतर तिथं घोषणा देऊन मी दीड महिना एका जागेवर बसलो भीमाचा डायरेक्टर महाराष्ट्रातला एका डायरेक्टरचं पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की तुम्ही एक डायरेक्टर दाखवा कारखान्यातला भीमा महाराष्ट्रातला की त्यांना स्वतःच्या कारखान्याविरोधात आंदोलन केले आणि मी पण काय केले ते तुमच्याकडे सगळं माझं रेकॉर्ड आहेत व्हिडिओ आहेत माझे परंतु हिथं कुणाला मुन्नासाहेबाच्या बाबतीत समर्थन आहे प्रेम आहे म्हणून मी आंदोलन करत नाही दुसऱ्या कारखानदाराच्या अंगावर जातो इथं जात नाही हा प्रकार नाही तिथला शेतकरीच जागा नाही जोपर्यंत मी भीमा कारखान्याच्या कार्यक्षेत्रातले काही शेतकरी फोन आले तुम्ही सगळेजण टाकळे चौकात हजार पाचशे शेतकरी एकत्रित येत नाही तोपर्यंत भाई देशमुख तुम्हाला पाठीशी उभारणार नाही किंवा तुम्ही आंदोलन करा तुमच्या मागं मी पाठीशी तुमच्या उभा घोषणा देतो मी तुम्हाला तुमच्या मागं उभार तुम्ही परंतु शेतकरी जागरूक नाही ही शेतकरी चूक आहे माझी नाही या बाबतीत मी कुणालाही बोलू देणार नाही ही वस्तुचित आहे आता चंद्रभागीची दखल घेतली विठ्ठल कारखाना अभीचा दाबा स्वतः म्हणले भाई ऐंशी टक्के शेतकऱ्याचं बिल दिलं आम्ही तुम्ही आम्हाला निवेदन दिले मला आत्ता व्हॉट्सअपला आलं म्हणले आबांना म्हणलं जरी ऐंशी टक्के शेतकरी दिलेलं असलं तर वीस टक्क्यातला एक शेतकरीसुद्धा मला महत्त्वाचं आहे कारण त्याचं काहीच बिल दिलं ना तो उपाशी मार लागला आहे तो पण मला महत्त्वाचा आहे तुम्ही देताना जर शंभर टक्के वाटप काय पाच लाख बिल द्यायचं आहे त्याचं तीन दिलं असतं दोन ह्या वीस टक्क्यातल्या दिलं असतं तरी मला आनंद वाटला असता